नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 18 मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 6100 क्विंटलची, किमान दर 5000, कमाल दर 5570 आणि सर्वसाधारण दर 5355. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आहे 18 क्विंटलची, किमान दर 9975 आणि सर्वसाधारण दर पण 9975. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे चाफा. आवक 63 क्विंटलची, किमान दर 5330, कमाल दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती आहे सोनपेठ. आवक आहे 13 क्विंटलची, किमान दर 5450, कमाल दर 5527 आणि सर्वसाधारण दर 5500. पुढील बाजार समिती आहे रावेर. आवक आहे 40 क्विंटलची, किमान दर 4430, कमाल दर 5240 व सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात काबुली. आवक 14 क्विंटलची, किमान दर 6250, कमाल दर 7325 आणि सर्वसाधारण दर 7325. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 70 क्विंटलची, किमान दर 5400, कमाल दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5500. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे लाल. आवक 7 क्विंटलची, किमान दर 8150, कमाल दर 8150 आणि सर्वसाधारण दर पर 8150. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे 87 क्विंटलची, किमान दर 5350, कमाल दर 5500 व सर्वसाधारण दर 5425. पुढील बाजार समिती आहे आखाडा बाळापूर. आवक आहे 95 क्विंटलची, किमान दर 5500, कमाल दर 6000 आणि सर्वसाधारण दर 5800. पुढील बाजार समिती आहे उमरखेड. आवक आहे 120 क्विंटलची, किमान दर 5400, कमाल दर 5500 व सर्वसाधारण दर 5450. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.